मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. जरांगे पाटलाचं आंदोलन आता संपलेलं आहे. मात्र चार पाच दिवसामध्ये जे काही गोंधळ झाले तर ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी याची देही याची डोळा पाहिलेले आहेत. आणि नेमकी दुसऱ्या दिवशीपासून माध्यमांनी थोडंसं एक आपला दृष्टिकोन म्हणजे दृष्टी बदलली होती असं सांगायला हरकत नसावी. त्यातच विनयभंगाची घटना समोर आली आणि अशा स्थितीमध्ये माध्यमांनी एक प्रकारे एक धमकी दिली होती की आम्ही मराठा आरक्षण आंदोलनाच्या बातम्यांना कव्हरेज देणार नाही. आता हे नेमके कुठल्या बातम्यांना कव्हरेज देतात हे वेगळं सांगायची गरज नाही. कोरोनाचा अनुभव तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. तुमच्या मनामध्ये कोरोना काळामध्ये कशी भीती दाखवली गेली हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि शेतकरी सर्वसामान्यांच्या बातम्या किंवा वेगवेगळ्या छोट्या समूहांच्या बातम्यांना कसं कव्हरेज देतात ते माध्यमं, कशा रिकाम्या चर्चा घडवून आणतात की ज्या गोष्टीचा समाजासाठी किंवा सर्वसामान्यासाठी काहीच फायदा नाही. आणि किती अशा शोध पत्रकारितेतल्या बातम्या आणतात, जे काही टेबल न्यूज प्रकार आहेत, जे काही पेड न्यूज सारखे प्रकार आहेत, ते ह्या अलीकडच्या काळामध्ये बरेच आता प्रचलित झालेले आहेत. आणि त्याचं एक पुन्हा दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी की तुम्ही विसरले नसाल, जास्त गोष्ट काही जुनी नाही आहे. दोन हजार सोळाचं साल होतं आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आठ नऊ वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस म्हणून जगत असताना तुमच्या आमच्या समोर सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अनेक समस्या असतात, नानाविध प्रश्न असतात आणि सरकारचे जे काही लादलेले फतवे असतात, तर याच्या विरोधात बोलणारा, आवाज काढणारं कोणीच नसतं. मग अशा स्थितीमध्ये दोन हजार सोळामध्ये तुम्हाला आठवत असेल की दसऱ्याचा दिवस होता आणि दसऱ्याच्या दिवशी शिवसेनेचा दसरा मेळावा होत असतो आणि त्याच धर्तीवर पंकजा मुंडे ह्या भगवान गडावर जाणार होत्या. मात्र त्यांना त्या ठिकाणी विरोध झाला आणि मग विरोध झाल्याच्या नंतर त्याच्या आधी आठ दहा दिवस ती चर्चा रंगत होती. राजकीय, धार्मिक, सामाजिक अंगाने सगळ्या प्रकारचा मसाला मिक्स करून त्या टी व्हीवाल्यांनी खिचडी शिजायला घातली होती. आणि त्यातच मग भगवान गडावर विरोध वाढत असल्याने तर त्यावेळेसचे ते आत्ताही तिथं आहेत ते कथित महंत साहेब, त्यांनी भगवान गडावर पाय ठेवू देणार नाही अशी भूमिका घेतली होती. आणि मग अशा स्थितीमध्ये शेजारीच असलेल्या सावरगवारा हा मेळावा घेण्याचं ठरलं. दसऱ्याची सुट्टी असल्याने तुम्ही आम्ही बरेच जण टी व्ही लावून बसलो होतो. दुपारी बारा वाजतापासून त्याचं लाईव्ह दाखवत होते, कुठल्या रस्त्याने पंकजाताई येणार, या स्टेजला किती पायऱ्या आहेत, किती खुर्च्या ठेवलेल्या आहेत, हे सगळं मोजमाप हे चॅनलवाले दाखवत होते. मंडळी सगळी तयारीला लागली होती, कशी तयारी करत आहेत, या सगळ्या गोष्टीचं लाईव्ह चित्रण तुम्ही आम्ही पाहत होतो. दोन वाजताच्या दरम्यान तो मेळावा सुरू झाला, जानकर वगैरे ती मंडळी बोलून गेली आणि चार वाजता या नेत्यांच्या गाड्या धुरळा उडवत निघून गेल्या. आणि त्याचवेळी तुमच्या आमच्या कुटुंबातील सर्वसामान्य माणसं औरंगाबादपासून पुण्यापर्यंत, हैदराबादपर्यंत, इकडे नागपूरपर्यंत, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी त्या वर्षी फुलाचं उत्पन्न चांगलं, उत्पादन चांगलं झालं होतं आणि फुलं दसऱ्यासाठी विक्रीसाठी दोन दिवस आधी घेऊन गेली होती. मात्र फुलांचे भाव इतके प्रचंड घसरले होते की त्या वर्षी फुलाला अजिबातच मागणी नव्हती, की लोक जी मागत होती तर ती एक तर भाव पाडून मागत होती, रुपया दोन रुपये किलोनं, किंवा फुकट मागत होती. म्हणजे त्यांना पूजेसाठी न्यायची होती. म्हणजे नेमकं त्या फुलं ज्यांनी त्याच्यामध्ये त्या फुलामध्ये आपले घाम आणि कष्ट ओतले तर त्यांना ते पूजेचं पुण्य मिळणार होतं की फुलं फुकटात नेऊन देवाला वाहिल्यानं पुण्य मिळतं, याचं उत्तर आणखीन आम्हाला माहीत नाही. तुम्हाला कदाचित माहीत असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मात्र शेतकऱ्यांचे कष्टाचे भाव पाडून ही लोकं पूजेसाठी फुलं मागत असतात. तर असो, त्यानंतर चार वाजता ज्यावेळेस तो कार्यक्रम संपला तर अशा स्थितीमध्ये लोक दसऱ्याच्या पूजेसाठी सीमोल्लंघन करण्यासाठी घराच्या दिशेने निघत होते. मग आता फुलाला कोणी विचारत नाही म्हणून रस्त्यावर ट्रकच्या ट्रक, टेम्पोच्या टेम्पो रस्त्याच्या बाजूला ते फुलांचे ढिगारे टाकत होते, सोडत होते. तुम्ही सगळ्यांनी पाहिले असतील, तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचे फोटो पाहिले असतील. आणि मग अशा वेळेस साहजिकच तुम्हाला आम्हाला वाटलं होतं की आता चॅनलवाले कुठेतरी आपल्या फुलांचा बाजार, फुलांचं दुःख कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांचं दुःख दाखवतील. मात्र सावरगावातून थेट कॅमेरा निघाला तो नागपूरच्या दिशेने आणि नागपुरात तो कॅमेरा गेल्याच्या नंतर त्याच दिवशी धम्मचक्र दिनानिमित्त नागपुरात दीक्षाभूमीवर सगळ्यात मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी उसळत असतो. मात्र तिकडेही तो कॅमेरा फिरला नाही आणि डायरेक्ट संघाच्या ऑफिसवर, कार्यालयावर तो कॅमेरा गेला की इथलं या ठिकाणचं शस्त्रपूजन कसं चालतं, तलवार कशी पुजली जाणार, चाकू कसा पुजला जाणार, हे शस्त्र कसं पुजलं जाणार याची ती त्यांच्या पद्धतीनं फोडणी देत होते. अशा तिथीत सहा वाजेपर्यंत, साडेसहा वाजेपर्यंत ते शस्त्रपूजन चाललं. त्याच्यानंतर फुलांचे ढीक वाढत होते रस्त्यामध्ये, लोक रस्त्यात फेकू फुलं फेकत होती. आणि अशा स्थितीमध्ये आता तरी कुठेतरी त्या टीव्हीचा कॅमेरा त्या शेतकऱ्यांच्या फुलांकडे जाईल असं प्रत्येकाला वाटत असताना तो कॅमेरा लगेच मुंबईच्या दिशेनं घुमला आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांचं वऱ्हाड हे मातोश्रीवरून दसरा मेळाव्याच्या दिशेने निघालेलं होतं. उद्धव ठाकरे कुठल्या गेटमधून एंट्री करणार, या स्टेजवर कोण कोण बसणार, याला किती पायऱ्या येतात, ते स्टेजची लांबी रुंदी सगळं ते लाईव्ह दाखवत होते. दहा वाजेपर्यंत दसरा मेळावा संपला आणि त्याच्यानंतर दहा साडेदहा वाजता तरी कुठेतरी आमच्या फुलांच्या शेतकऱ्यांच्या फुलांच्या कष्ट पट्ट्या दिसतील असं अनेकांना वाटत होतं. मात्र दहा वाजले, साडेदहा वाजले की त्यांचे तेच वक्ते प्रवक्ते वक्ते सगळे लोक मग टी व्हीवर जमा होतात. मग ठाकरे काय बोलले, पंकजाताई काय बोलल्या, मोहन भागवत काय बोलले याची रिकामी वायफळ चर्चा, आपापले तर्क ही पी एच डी झालेली लोक सांगत असतात आणि कॅमेऱ्यावाले ते त्या स्टुडिओत बसलेले आक्रमकपणे बोलत असतात आणि तुमच्या आमच्यामध्ये एक प्रकारचा जोश आवेश निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, ही लोकं आपली कधी नव्हती आणि कधी आपली होणारही नाही. ही सगळी धार्जिनी लोकं आहेत. ही कुठेतरी लोकशाहीचा ज्याला चौथा आधारस्तंभ म्हणला जातो तर तो चौथा आधारस्तंभ आता राहिलेला नाही आहे, सतीचं वाण राहिलेलं नाही, तो चौथा धंदा झालेला आहे. आणि याच्यावर तुम्हाला किती महत्त्व द्यायचं, किती त्यांना प्राधान्यक्रम द्यायचा ते आपलं आपण ठरवलं पाहिजे. त्या दिवशीपासून आम्ही आमच्या घरामध्ये टी व्ही ठेवला नाही आणि हे कुठलंही चॅनल आम्ही सबस्क्राईब करत नाही या स्ट्रीम मीडियाचं.
छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना सांगणारे खूप मोठे युट्यूबर झालेले आहेत. आपल्या व्यथा आपणच सांगा, आपल्या व्यथा आपणच आता उजागर केल्या पाहिजे. या लोकांना किती महत्त्व द्यायचं किती नाही हे तुम्ही ठरवा. तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.